इयत्ता चौथी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भांबोरा. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तरी सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावे एवढी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छातीतून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छातीतून नाद भवानी गाजे, काळजात राहते आणि रक्तात वाहतात राजे, काळजात राहते आणि रक्तात वाहतात राजे. तुफान गर्जतो आग ओकतो वाघ मराठी माझा सन्मान राखतो, तुफान गर्जतो आग ओकतो वाघ मराठी माझा सन्मान राखतो. जान जोखतो असा तुफान मातीचा राजा, असा माझा छत्रपती शिवाजी महाराज राजा. जान जोखतो तुफान मातीचा राजा, असा माझा छत्रपती शिवाजी महाराज राजा. राजकारणात मुरलेल्या व स्वातंत्र्याचा उन्मेष बाळगणाऱ्या माता पित्यांच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीचे मंदिर या देवीच्या नावावरून शिवरायांचे नाव शिवाजी असे पडले. छा म्हणजे छत्ती छत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे प्रयत्न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगाचे राजे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीचे तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या देवालयात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. नुसती प्रतिज्ञा नाहीच, ती साक्षात उतरून गरुड झेपही घेतली. स्वराज्य स्थापनेच्या वेळी तोरणगड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले व प्रतापगड, कोंढाणा, रायगड, राजगड इत्यादी किल्ले जिंकून स्वराज्य स्थापन केले. पासष्ट किलोची तलवार वागवणारा यसाजी, दोन हजार शत्रूशी एकटा लढणारा बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंज देणारा त्याचे नाव तानाजी, दिल्लीवरून पुण्याला आठ तासात घोडा आणणारा त्याचे नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूचा मुकुट काढून आणणारा त्याचे नाव धनाजी, ढाण्या वाघाला समोरे जाऊन त्याचे पोट फाडणारा त्याचे नाव संभाजी आणि या सर्वांना सोबत घेऊन स्वराज्याचे तोरण बांधणारे छत्रपती शिवाजी. तीनशे किलोमीटर भिंती बांधायला दीडशे वर्षे लागली. मात्र शिवरायांच्या पन्नास वर्षांच्या कालावधीत जे जे एकंदरीत किल्ले बांधले त्याची लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. आपण मानतो ना, चीनच्या चीनच्या भिंतीला आपण जगातील एक आश्चर्य मानतो ना, मग हे काय आहे? नुसता अभिमानच नाही तर हा गर्व आहे मी मराठी असण्याचा.
ब्रिटिश लोक ओम या नावावर संशोधन करतात की ओम म्हटल्याने शरीरात एक ऊर्जा निर्माण होते, पण मला तर वाटते छत्रपती शिवाजी महाराज या नावावर संशोधन करायला हवे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेताच अंगावरील शहारे उठतात, छाती धडधडायला लागते, अंगात शरीरात एक नवीनच ऊर्जा निर्माण होते. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आज आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर शिवराय जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. जर शिवराय जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. एकच राजे शिवराय माझे, माझ्या पाठीमाग म्हणा जय भवानी शिव जय शिवाजी. धन्यवाद.
धन्यवाद. हा अतिशय गुणी मुलगा आहे. यावेळेस कर्जत तालुक्यामध्ये वक्तृत्व स्पर्धेत त्याचा प्रथम क्रमांक आला होता. आमच्याही शाळेच्या भक्ती सिद्धेश्वर रणदिवे हिचा तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक आला होता. असे गुणी विद-, विद्यार्थी मुलं आपल्या गावामध्ये आहेत, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या.